प्राणी पूर्वी हे सगळे अन्न घटक मेंटेन ठेवायचं काम करायचं. कसं करायचा बघा, गांडूळ साधारणतः अठरा फुटापर्यंत आपल्याला सापडतात. गांडूळ मातीच खातो, मातीच विष्ठा टाकतो. ठीक आहे, खालच्या थरातलं वर, वरच्या थरातलं खाली, असं एक गांडूळ एका वर्षामध्ये जवळपास साडेचार किलो नवीन माती तयार करायचा कार्यक्रम करतो. एक गांडूळ एका वर्षाला किती किलो नवीन माती बनवतो? म्हणजे तो खातो आणि तोच विष्ठा टाकतो, म्हणजे ती माती ट्रान्सफॉर्म होते, ती माती चेंज होते.
हॅलो.
वेगवेगळ्या थरातली माती खातो, एकजीव करतो आणि ते दुसऱ्या थरात नेऊन टाकतो.
आलोय.
अशी साडेचार किलो माती एक गांडूळ एका वर्षामध्ये बनवतो. एका एकरमध्ये किती लाख गांडूळ असले पाहिजे मी सांगितलं मगाशी, जवळपास अडीच लाख ते साडेचार लाख. आता साडेचार लाख गांडूळ गुणिले साडेचार किलो,
मग तुझी तू बघ म्हणलं की तुला सकाळी.
साडेचार लाख गांडूळ गुणिले एक गांडूळ किती किलो माती बनवतोय? साडेचार किलो माती नवीन बनवतोय.
आलोय ट्रॅक्टर आलाय का तिथे चेक?
ठीक आहे, तर जवळपास किती एकशे ऐंशी लाख किलो नवीन माती बनवतो.
मोकळा गेला.
टनामध्ये हिशोब केला तर अठराशे टन, ट्रॉलीमध्ये विचार केला तर एकशे ऐंशी ट्रॉली नवीन माती गांडूळ तयार करतो. आणि ह्या मातीमध्ये एकशे त्रेसष्ट प्रकारचे अन्न घटक असतात, अशी माती गांडूळ तयार करतो. म्हणजे शेतकऱ्यांच्या फायद्याची, हॅलो, शेतकऱ्यांच्या फायद्याची हा बॅलन्स मेंटेन करायचं काम कसा करतोय गांडूळ बघितलं का? एकशे त्रेसष्ट प्रकारचे अन्न घटक ह्या गांडुळाच्या विष्ठेमध्ये असतात. आणि पूर्वी हा गांडूळ हा वरचा जो बॅलन्स संपायचा हा खालचा बॅलन्स आणून वर टाकायचा, वरचा खाली, असा करून हा सगळा पूर्वी मेंटेन ठेवायचा. हा गांडूळ नावाचा ट्रॅक्टर आपण स्क्रॅपला घातला, त्यामुळे हा बॅलन्स करायचा जो विषय तो बंद पडला आणि वरच्या मध्ये बॅलन्स संपत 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 आला नाही, तर इथं काहीच शिल्लक नाही. आता गांडूळ असा खाली शिरायचा वर यायचा, खाली शिरायचा वर यायचा, हे गांडूळाचं काम असायचं. आणि हा नैसर्गिक माती बदलाचा कार्यक्रम आज आपण बंद पडला. बरेचसे शेतकरी आज माती विकत आणून आपल्या शेतामध्ये टाकतात. ऐकलंय का? बरं, माती आणून विकत आणून टाकणं सोपी गोष्ट आहे का? किती रुपये खर्च होतो एका एकरमध्ये जर नवीन माती टाकायची असेल तर साधारणतः किती रुपये लागतील? दीड दोन लाख रुपये एका एकरमध्ये लागतात. त्यावेळेला त्या जमिनीमध्ये नवीन माती टाकू शकतोय. बरं, नवीन माती टाकलं ती किती इंच टाकू शकणार आहे? चार पाच फूट तर नाही टाकणार तो, तीन चार इंच, सहा इंच लईत लई. बरं, ट्रॅक्टर फिरवला की पुन्हा ती खाली गेलीच की, पुन्हा खालची वर आलीच की माती. पण हे फ्री मध्ये करायला लागलाय गांडूळ आपला, इथं खर्च करायची गरज नाही. आज एकराला दोन लाख रुपये खर्च येत असेल तर दहा एकराला वीस लाख रुपये खर्च करायला लागेल नवीन माती टाकायला. शेतकरी एवढा खर्च करणार आहे? हा गांडूळ फ्री मध्ये करायला लागलाय, लक्षात घ्या. आणि ह्याची शेती आपण मोडून टाकलाय आणि खर्चात पडलोय.